घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या चार ऑक्टोबरच्या भागामध्ये स्वप्नात नाही तर सत्यात किडनॅपरने मुद्दामच आता इकडे लताला आणलेलं आहे, ते म्हणजे इकडे देवळात, की जेणेकरून जानकीला समजावं की लता जिवंत आहे. आता किडनॅपर हा आता जर का आधीच लताला मारू इच्छित होता तर त्याने कधीच लताला मारून टाकणं अपेक्षित होतं, पण त्याच्या डोक्यात काहीतरी वेगळं आहे म्हणून तो जानकीच्या इकडे तिला घेऊन आलाय. जानकीने पाहिलंय आणि निघताना इकडे आता ज्या वेळेला लताला कारमध्ये तो बसवत आहे, लताने आपट्याच्या पानावरती संदेश लिहून जानकीला दिलेला आहे आणि जानकीने लताला पाहिलंय, लताने पाठवलेली चिठ्ठी जानकीने पाहिले, ती कुठे आहे हे सुद्धा जानकीला समजलंय आणि त्यानंतर जानकी ती चिठ्ठी बघून लताला सोडवायला गोडाऊनपर्यंत कशी पोचले पाहू. इकडे आता ऋषिकेश आणि जानकी घरी येतात. ज्या वेळेला ऋषिकेश जानकी घरी येतात त्यावेळेला ऑलरेडी अवंतिका रडत असते. ऋषिकेश म्हणतो काय झालं अवंतिका, तू ठीक आहेस ना? अवंतिका काय झालं असं तो आता विचारायला लागतो. त्यावरती मग आता इकडे तो सांगायला तो काय ग बाबा ठीक आहेत ना तुझे? यावरती ती सांगते बाबा हो बाबा ठीक आहेत. यावरती आता इकडे बाबांना काही झालेलंच नाहीये असं अवंतिका म्हटल्यावरती सौमित्र तिला थांबवतो, नाही दादा ठीक आहेत तिचे बाबा आता. यावरती ती आता इकडे सांगायला लागते काल रात्री तू बाबांच्या इथेच होतीस ना? यावरती अवंतिका म्हणते नाही दादा काल रात्री मी बाबांच्या इथे नव्हते. यावरती सौमित्र म्हणतो अवंतिका अगं असं काय करतेस तू? असं म्हणत अवंतिका सगळ्यांना खरं सांगण्याचा प्रयत्न करत असते की ऐश्वर्याने मला किडनॅप केलं होतं आणि ते करून ऐश्वर्या मला या सगळ्यामध्ये आता इकडून हे करू पाहत आहे, हे सगळं ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण हे सगळं ती सांगण्याचा प्रयत्न करत असते तरी सुद्धा सौमित्र हे सगळं लपवत असतो आणि ते कुणापर्यंत हे पोहोचू देत नसतो. तो तिला सांगत असतो ठीक आहे आता बाबा बरे होतील, तू उगाचच काळजी करू नकोस. पण जे सौमित्र लपवते ती गोष्ट ऋषिकेशच्या नजरेतून काही सुटत नाही. काहीतरी सौमित्र आपल्यापासून लपवतोय आणि का असं सौमित्र करतोय, आपल्यापासून ही गोष्ट लपवण्याची त्याला काय गरज पडली? इकडे अवंतिका विचार करत असते की सौमित्रचे पेपर हे सगळे पुरावे इकडे आता ऐश्वर्याकडे आहेत हे बहुतेक घरच्यांना माहिती नाहीये. आणि त्यावेळेला सौमित्र म्हणतो एकतर घरातून सगळे पुरावे गायब झालेत आणि मग आता अवंतिका विचार करते सौमित्र किती खोटं बोलतोय. त्यावरती जानकी म्हणते की पण सौमित्र भाऊजी आपल्या घरातून हे पुरावे गायब कसे झाले? हा म्हणजे ऐश्वर्या जर का या घरामध्ये असती ना तर एक वेळेला आपण विचार केला असता की कदाचित कदाचित ऐश्वर्याने हे सगळं केलेलं आहे. पण पण मला एक गोष्ट सांगा, ऐश्वर्या या घरातच नाहीये ना? जर ऐश्वर्या या घरात नाहीये तर मात्र आता ऐश्वर्या हे कसं काय करू शकते, मला खरंच कळत नाहीये. यावरती मग सौमित्र म्हणतो नाही ऐश्वर्याने हे नसेल केलं, दुसरं कोणीतरी हे केलं असेल ना. यावरती अवंतिका विचार करते हा सौमी असा काय, घरच्यांना खरं सांगून टाक ना, का तू असं वागतोयस असं म्हणत आता इकडेच अवंतिका विचार करत असते. तोपर्यंत इकडे ऐश्वर्या त्या आता मास्कवाल्या माणसाला कॉल करते आणि ती सांगते, हे बघा प्रॉपर्टीचे पेपर माझ्याकडे आलेले आहेत, आता आपल्याकडे वेळ कमी आहे, ताबडतोब तुम्ही मला पैसे द्या, पन्नास कोटी आपले ठरलेले आहेत आणि हे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन जा. यावरती मग आता ती मास्कवाली व्यक्ती म्हणायला लागते, हे बघे तुझ्याकडे प्रॉपर्टीचे पेपर आले म्हणून माज करू नकोस, तुला काय वाटतंय की या सगळ्यामध्ये तू म्हणशील तसं होईल का? हे बघ तू म्हणशील तसं प्रत्येक वेळेला होणार नाहीये, उगाच काही आतताईपणा करू नको, मला ज्या वेळेला वेळ असेल, मला ज्या वेळेला जमेल त्याच वेळेला मी तुझ्या प्रॉपर्टीचे पेपर घेईन. यावरती ती म्हणते, हे काय म्हणजे मी माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवलेत आणि ह्याचं काय चाललंय? पण आता ती व्यक्ती ऐकायला तयार नसते, ती कोणत्याही बाबतीत ऐश्वर्याच्या ऐश्वर्याचं म्हणणं न ऐकता आपलंच म्हणणं खरं करत असते. इकडे तोपर्यंत अवंतिका रूममध्ये येते आणि ती सौमित्रला सांगायला लागते, सौमित्र मला कळत नाहीये की तू असं का वागतोयस? म्हणजे आता सौमित्र म्हणतो म्हणजे काय? यावरती मग आता ती सांगते, हे बघ मला कळत नाहीये की तू घरी का नाही सांगितलंस, घरी का नाही सांगितलंस की म्हणजे ऐश्वर्याने प्रॉपर्टीचे पेपर घेतले, तिने मला किडनॅप केलं होतं. यावरती सौमित्र म्हणतो, हे जर का मी सांगितलं असतं तर मात्र घरच्यांना खूप त्रास झाला असता, तुला समजतंय का? घरच्यांना उगाचच आता सांग सांगितलं असतं ते उगाचच टेन्शनमध्ये आले असते. आणि त्यावरती मग ती म्हणते, अरे पण मला काय वाटतं माहिती आहे का, तुम्ही तू जर का त्यांना सांगितलं असतंस ना तर मात्र आता इकडे त्यांना कळलं असतं की या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्या हे सगळं करते आणि ते निश्चिंत झाले असते, घरामध्ये ही अशी प्रॉपर्टीच्या पेपरसाठी शोधाशोध नसती झाली ना. यावरती तो म्हणतो, नाही हे बघ मला तुझी भीती वाटते, घरच्यांना काही कळलं म्हणजे मी घरच्यांना काहीतरी सांगितलंय आणि हे ऐश्वर्याला जर का कळलं तर ती कदाचित तुला त्रास देईल, तुला संपवण्याचा प्रयत्न करेल आणि हे मला अजिबात नको आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये हे सहन करू शकणार नाही. असं म्हटल्यावर ती ती म्हणते, काय बोलतोयस तू सौमी, अरे असं काही होणार नाहीये, तू एक काम कर, तू सांगून टाक घरच्यांना सगळं. पण सौमित्र काही ऐकायला तयार नसतो आणि तो या सगळ्यामध्ये मी कुणाला काही सांगणार नाही, थांब जरा सगळं निश्चिंत होऊ दे मग बघू. इकडे तोपर्यंत ऋषिकेश म्हणत असतो, काहीतरी गडबड आहे, प्रॉपर्टीचे पेपर आपण इथे शोधतोय आणि आता इकडे प्रॉपर्टीचे पेपर घरात नसतीलच तर. यावरती जानकी म्हणते, का तुम्ही असं का बोलताय, तुम्हाला सौमित्र भाऊजीवरती आता इकडे विश्वासच नाही आहे का? यावरती मग तो म्हणतो, नाही सौमित्रवरचा विश्वासाचा प्रश्न नाही आहे, पण काही झालं ना तरी मला असं वाटतंय की सौमित्र आपल्यासोबत सोबत काहीतरी लपवतोय हे मात्र नक्की. असं म्हटल्यावरती मग आता जानकी म्हणते, पण ते का आपल्याला लपवतील? यावरती मग आता लगेचच तो सांगतो, तेच तर शोधून काढायचंय, ऐश्वर्या जर का या घरामध्ये असती ना तर तिने हे सगळं केलंय हे आपण कदाचित मान्य केलं असतं, पण आत्ता हे सगळं कोण करणार? यावरती जानकी सांगते, तुम्ही आता सौमित्र भाऊजींवरती विश्वास ठेवा. मग दसऱ्याचा दिवस येतो, ज्या वेळेला दसऱ्याचा दिवस येतो जानकी छानपैकी शस्त्रपूजन आणि बाकी सगळं पूजन आता करत असते.
ज्या वेळेला जानकी आता इकडे हे सगळं पूजन करत असते आणि त्याच वेळेला मग तोपर्यंत इकडे तोपर्यंत आता नाना आणि सुमित्रा येतात. ज्या वेळेला नाना आणि सुमित्रा येतात त्यावेळेला मग आता नाना सुमित्रा तिचा आशीर्वाद देतात. जानकी सांगते सोनं घ्या आणि सोन्यासारखे राहा. यावरती नानांना जानकीची थट्टा करण्याची मस्करी येते आणि नाना सांगायला लागतात की अगं सोन्यासारखं म्हणजे आम्ही आता सोन्यासारखे नाही आहोत का? यावरती मग आता लगेचच ती सांगते नाही नाना, अहो तसं मला अजिबात म्हणायचं नव्हतं. यावरती सुमित्रा म्हणते अगं तू पण यांच्या बोलण्याचा काय विचार करतेस, ते तुझी ठटठटका मस्करी करत आहेत. यावरती ती म्हणते काय नाना, असं म्हणत ती आता नानांच्या पाया पडते, नाना सोनं देते आणि त्यावरती सुमित्रा सांगते तू सुद्धा आता सोन्यासारखी राहा. आणि त्यावरती मग आता दोघं जण आशीर्वाद तिला देतात. त्यानंतर ओवी येते आणि ओवी सुद्धा म्हणायला लागते हे काय म्हणजे तुम्ही सगळ्यांना सोनं देत आहात आणि मला मला मात्र आता इकडे सोनं द्यायचं बाकी राहिलंय. यावरती जानकी सांगते हो मला कळत नाही आहे की तू जर जो तुला सोनं हवं होतं तर आता लवकर उठायचं पण असतं, पण आपल्याला उशिरा उठायचं आहे ना. यावरती ओवी सांगते ठीक आहे ठीक आहे. मग ओवी आता सगळ्यांना सोनं देते आणि सोनं दिल्यावरती ती आता इकडे जानकीला सोनं देते आणि त्यावेळेला जानकी सांगायला लागते सोनं घे आणि सोन्यासारखी राहा. यावरती ती म्हणते म्हणजे काय, सोन्यासारखी राहा म्हणजे काय, मी कशी सोन्यासारखी राहणार? यावरती जानकी सांगते अगं म्हणजे मजेत राहा हो असं मला म्हणायचं आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती नानांना आणि आता इकडे आजीला पण सोनं देते आणि सोनं घ्या आणि तुम्ही सुद्धा सोन्यासारखे राहा असं त्यांना म्हणायला लागते. त्यानंतर मग आता ती सांगायला लागते आई मला तू एक गोष्ट सांगशील का की सोन्यासारखं राहा म्हणजे आता काय, मला खरंच कळत नाहीये. यावरती ती सांगते अगं म्हणजे कसं आहे, हे आहे ना पान, हे पान धन समृद्धी ऐश्वर आणि त्याचबरोबर सरस्वती याचं प्रतीक आहे आणि ज्याच्याकडे हे आपण पान देतो ना त्याला आपण अशी अपेक्षा करतो की त्याच्याकडे धन समृद्धी ऐश्वर सरस्वती हे भरभरून यावं. यावरती मग आता इकडे ती सांगते तुझ्याकडे हे सगळं भरपूर यावं यासाठी तुला या शुभेच्छा. यावरती ओवी म्हणते मला या शुभेच्छांची काही गरज नाहीये, हे सगळं तुमच्याकडे आल्यावरती मग तुम्ही हे सगळं मला देणारच ना, मग त्याच्यामध्ये काय आहे असं म्हटल्यावरती ओवी निघून जाते आणि त्यावरती जानकी म्हणते बघितलं आजकालची मुलं इतकी हुशार आहेत ना की त्यांना काय कुठे बोलावं बरोबर कळतं आणि कौतुकाने आपल्या लेकीकडे पाहत असते. इकडे आता आजी घराचा अंदाज घेते, आजी काही सुधारलेली नसते. ऐश्वर्याचे इतक्या कुरघोडी असतात तरी तिला ऐश्वर्याच प्रिय असते आणि त्याच ऐश्वर्याला खबरी सगळ्या इथल्या पोचवण्यासाठी ती आता विचार करते की बाकी सगळेजण इकडे आहेत, बिझी आहेत, माझ्यावरती कोणाचं लक्ष नाहीये, तोपर्यंत मी ऐश्वर्याला कॉल करून घेते.
आणि ती ऐश्वर्याला कॉल करते. ज्या वेळेला ती आता ऐश्वर्याला कॉल करते आणि त्याच वेळेला तिने ऐश्वर्याला कॉल केल्यावरती मग लगेचच या सगळ्यामध्ये आता ती सांगायला लागते, अगं म्हणजे तू या लोकांना त्रास देण्याचा इतका प्रयत्न केलास तरीसुद्धा तरीसुद्धा ही लोकं अजिबात काही सुधारायला तयार नाही आहेत. म्हणजे ही लोकं एकदम चांगली आहेत ग, तुला कळतंय का या लोकांना काहीच फरक पडत नाहीये असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते काय म्हणजे ह्यांचं मजेत सगळं चाललंय. यावरती ती सांगते हो मला कळत नाहीये की तू इतक्या सगळ्या कुरघोड्या करतेस तरी सुद्धा हे मजेत कसे. यावरती ती सांगते नाही नाही या लोकांना मजेत मी तर राहू देणार नाहीये, काही झालं तरी यांचा माज उतरवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही असं म्हटल्यावरती इकडे तोपर्यंत कावेरी येते आणि काय ग आजचा दिवस दसरा आहे आणि दसऱ्याच्या दिवसाला तुझं काय चाललंय. यावरती ती म्हणते हे बघे दसरा बिसरा मला काही माहीत नाहीये, तू मला उगाचच काही सांगण्याचा प्रयत्न करू नको, तू तयार झालेस ना बास झालं, मला ह्या दसऱ्याचं काही पडलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगते तू जा इथून निघून असं म्हणत ती आपल्या आईला पाठवते आणि त्यानंतर ताबडतोब त्या किडनॅपरला कॉल करते, काय चाललंय तुमचं, म्हणजे मी प्रे-, पेपर मिळवण्यासाठी इतके अतताईपणा केला, इतके प्रयत्न केलेत आणि तुम्ही, तुम्ही या सगळ्यामध्ये ते पेपर घेत पण नाही आहात, मला पैसे पण देत नाही आहेत, मला खरंच पैशांची गरज आहे आणि लवकरात लवकर तुम्ही आता ते पैसे मला द्या. यावरती तो सांगतो ठीक आहे तू पेपर तयार ठेव, मी तुला सांगतो कधी कुठे कसं यायचं ते. इकडे तोपर्यंत आता सौमित्र येतो आणि माझ्या सो इकडे आता ऋषिकेश आलेला असतो आणि माझ्या सोन्यासारख्या बायकोला सोन्यासारख्या शुभेच्छा. यावरती जानकी सांगते मी कुठे सोन्यासारखी, तुम्ही सगळे सोन्यासारखे. यावरती मग आता ऋषिकेश म्हणायला लागतो हो आणि तू सोन्याची पारखी म्हणूनच तू आमची पारख केलीस ना जानकी, तुला खरंच शुभेच्छा आणि तुझ्या आयुष्यामधली सगळी संकटं टळून तुझ्या आयुष्यात सुख समाधान आणि शांती लाभू दे असं म्हणत तो आता इकडे दसऱ्याच्या शुभेच्छा पानावरती लिहून जानकीला देतो. जानकी म्हणते पहिल्यापासून तुम्ही मला नेहमी नेहमी दसऱ्याच्या दिवशी काही ना काहीतरी गिफ्ट, काही ना काहीतरी हे आणि त्याचबरोबर दसऱ्याच्या दिवशी आता या पानावरती शुभेच्छा देता. एक वर्ष असं गेलं नाही की तुम्ही कधी चुकला नाहीत, तुम्ही तुमचं तुम्ही तुमचं कर्तव्य इतक्या व्यवस्थितरित्या पार पाडता तर मात्र मी सुद्धा माझ्या कर्तव्याला कशी काय चुकणार असं म्हणत जानकी आपल्या नवऱ्याचं कौतुक करत असते. बरं हे सगळं चालू असताना मग मात्र हे चालू असताना ऋषिकेश म्हणतो मी खरं सांगू का तर अजूनही मला जे काही सौमित्र सांगतोय ना त्या गोष्टीवरती बिलकुल विश्वास नाहीये. जानकी म्हणते हे बघा तुम्ही सौमित्र भाऊजींवरती का शंका घेताय, ते आपल्यासोबत खोटं का बोलतील. ऋषिकेश म्हणतो नाही मला काही माहीत नाहीये तो खोटं का बोलेल, त्याचा हेतू काय आहे ते, पण त्याच्या डोळ्यात मी आता एक वेगळ्या प्रकारचाच हे पाहिलेलं आहे, त्याला आता काहीतरी आपल्यापासून लपवताना मी पाहिलेलं आहे. जानकी काय लपवतोय तो आपल्यापासून, मला खरंच या सगळ्यामध्ये काहीच माहिती नाहीये आणि या सगळ्यामध्ये आता ते जाणून घ्यायला पाहिजे आपल्याला.
नक्की त्याच्या मनात काय चाललंय ते. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगते, नाही हो, तुम्ही सौमित्र भाऊजींवरती उगाच शंका घेताय. यावरती तो म्हणतो, नाही, पण मी हे सत्य शोधून काढणार. मला साधारण अंदाज आलेला आहे की घरामधले पेपर कुणी पळवले असतील किंवा घरामधले हे पुरावे कुणी पळवले असतील. जानकी, तुला माहिती आहे का, त्याच्यामध्ये प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा होते, प्रॉपर्टीचे पेपरसुद्धा होते. हे सगळं काम कुणी केलं असेल याचा मला अंदाज आलाय. आणि त्याला संशय येतो आजीवरती, कारण आजी अजूनही आता इकडे ऐश्वर्याच्या ऐश्वर्याच्या आता संपर्कात आहे असं त्याला वाटत असतं. बरं, हे सगळं होत असताना आजी नेमकी ऐश्वर्याला फोन लावून आत येते. ज्या वेळेला आजी ऐश्वर्याला फोन लावून आत येते त्यावेळेला ऋषिकेश म्हणतो, काय झालं आजी, तू कुणाला फोन लावला होतास? यावरती ती म्हणते, त्याच्याशी तुला काय करायचंय? यावरती तो म्हणतो, असं कसं, अगं मला तुझा फोन दे. यावरती ती म्हणते, नाही दिला तर? यावरती ऋषिकेश म्हणतो, असं कसं, तू मला फोन दे, नाहीतर मला कसं कळणार की तू कुणाशी बोलत होतीस ते. यावरती ती म्हणते, नाही देत जा, मी फोन नाही दिला तर काय करशील? यावरती मग आता तो म्हणतो, हे बघ आजी, तू नाही दिलास तर मी तुझ्याकडून हिसकावून फोन घेईन. यावरती आता आजी म्हणते, वा वा, तू माझ्याकडून फोन हिसकावून घेणार. आता ऋषिकेश काही ऐकत नाही, तो पण हट्टाला पेटतो. आज काही झालं तरी आजीची भांडेफोड करायची म्हणून तो हट्टाला पेटून आता फोन घेण्याचा प्रयत्न करतो. आजी आता सुमित्रा सुमित्रा असं जोराजोरात ओरडायला लागते. ज्या वेळेला आजी सुमित्रा सुमित्रा असं ओरडत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला ऋषिकेश म्हणतो, आजी फोन दे, ओरडा ओरडा करू नकोस. यावरती मग आता सुमित्रा म्हणते, काय रे ऋषिकेश, काय झालंय? आणि त्यावरती मग आता ऋषिकेश म्हणतो, आई तुला माहिती आहे का, मी आजीला म्हटलं की मला जरा तुझा फोन बघायला दे, तर आजी फोन देत नाहीये. यावरती मग सुमित्रा म्हणते, तुला तिचा फोन का पाहिजे? यावरती मग आता तो तो सांगायला लागतो, अगं तुला माहिती आहे का, मला खात्री आहे की आपल्या घरामध्ये जे काही लपवण्यात आलेलं आहे ना हे ते लपवण्याची जबाबदारी आजीनेच घेतली. आजी अजूनही ऐश्वर्याच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. मला माहिती आहे की आजीने आत्ता फोन ऐश्वर्यालाच केला होता. यावरती सुमित्रा म्हणते, आई जर का कर नाही तर डर कशाला, त्याचा संशय आहे की तू फोन दा घेतलेला आहेस, तर तू एक काम कर ना, तू फोन तो दे ना, तू फोन दे आणि त्यानंतर मग आता तो फोन त्याच्या हातामध्ये बघू दे, त्याला एकदा सोक्षमोक्ष लावू दे ना की तो खरं बोलतोय की काय चाललंय ते. असं म्हटल्यावर ती आजी म्हणते, सुमित्रा तू सुद्धा तू सुद्धा माझ्यावरती संशय घेतेस? यावरती ती म्हणते, मी कुठे म्हटलं की मी संशय घेते, मला फक्त इतकंच म्हणायचं आहे की त्याच्या मनात जर का शंका आहे तर त्या शंकेला तू कशाला वाव देती आहेस, असं म्हणत ती फोन द्यायला सांगते. आजी फोन देत नाहीये, नाही देणार मी फोन, माझ्यावरती हा असा संशय घेतलेला मला अजिबात चालणार नाहीये, असं आजी ठामपणाने सांगायला लागते. त्यावरती मग आता तो सांगतो, म्हणजे बघितलंस, आजीच्या मनात चोर आहे ना, म्हणूनच तर आजी आता आपल्याला हा फोन देत नाहीये आणि मला तर खात्री आहे की ती अजूनही ऐश्वर्याच्या संपर्कात आहे आणि जे काही आता चोरण्यात आलेलं आहे ना ते सगळं हिनेच चोरलेलं आहे.
असं म्हटल्यावरती आता इकडे सगळ्यांना संशय येतो, बरोबर आहे, आजी हे नक्कीच करू शकते. अवंतिका म्हणते आजी फोन द्या, त्यावरती आजी फोन देत नाही, पण सगळ्यांचा संशय पक्का झालेला असतो. इकडे तोपर्यंत किडनॅपरच्या डोक्यात काय येतं की जानकीला दाखवायला पाहिजे की तिची आई जिवंत आहे, त्याशिवाय ती आपल्या जाळ्यात येणार नाही. आणि म्हणून आता इकडे तो लगेचच लताला घेऊन जातो मंदिरात, ज्या मंदिरामध्ये सगळे रणदिवे कुटुंब चालणार असतात. त्याला टीप मिळालेली असते ऐश्वर्याकडून. मग तो घेऊन येतो आणि बघ तुझी मुलगी बघ असं म्हणत तो लताला आपली मुलगी दाखवायला आणतो. पण त्याच वेळेला जानकी लताला पाहते आणि तिच्या मनात येतं माझी आई जिवंत आहे, आता मला या सगळ्यामध्ये माझ्या आईला शोधायला पाहिजे. हुशार लता ज्या वेळेला किडनॅपर तिला पळवून नेत असतो त्यावेळेला तिथलं आपट्याचं पान घेते आणि आपट्याचं पान घेऊन त्याच्यावरती आता जानकीसाठी संदेश लिहायला लागते आणि तो संदेश ती टाकून देते गाडीच्या बाहेर. जानकी धावत पळत येते आणि ती आपट्याचं पान उचलते. त्या आपट्याच्या पानावरती तिचा आता पत्ता, ती कुठे आहे हे सगळं दिलेलं असतं. आणि त्यानंतर जानकीला लक्षात येतं की आपली आई या ठिकाणी आहे. ती तो पत्ता वाचते आणि त्यानंतर त्या पत्त्यावरती पोहोचते. आता इकडे सांगायला लागते लता तू बघ माझी मुलगी मला सोडवायला येणार. आता जानकी लताला सोडवायला येणार, लताला सोडवणार आणि कशा प्रकारे मालिका टर्न घेणार हे येणाऱ्या भागातच कळणार.